शहरातील हत्तूर या गावी आलेलो आहोत तुम्ही.
म्हणजे डाळ भात, म्हणजे केळी हे ते आणून द्यायला लागले ते.
घरात भांडे आहे ती टीव्ही, गहू, घरातली तिखट मिरची, लाल मिरची सगळं आमची होऊन गेले. कायच नाही आमच्या घरात.
या टायमाला आला नाही तर मग काय कार्यक्रम आमदार असून?
तेच पाणी घुसलंय घरात. काढा काढा म्हणलं काय काढून तर कुठं घेऊन जायचं सांगा.
आमदार नाही, कोण बी आलं नाही. हा, त्या टायमाला येते ते आमदार लोक, या टायमाला येत नाही त्यांनी. हा.
कालची काय परिस्थिती होती या गावात?
काल ह्याच्यापेक्षा जास्त पाणी होतं.
हा, किती अंदाजे किती होता? आज आपलं कमरेपर्यंत पाणी आहे. अच्छा.
सगळी मुलं बाळ लेकरं घेऊन आम्ही अर्ध्या रात्री गेलो इथून निघून. घरातलं कसं आहे तसंच टाकले. असं ना असं निघाले देवळात, कुठं मध्यवर, कुठं शाळेत, तिकडं तिकडं सगळे गेले.
शासनाचं काय मदत मिळाली नाही. आपल्या हत्तूर गावामध्ये पाणी झोपडपट्टीमध्ये भरलेलं आहे.
अजून पण कोण
नाही, कोण पण आलं नाही. कोण पण आलं आमदार पण नाही,
कोण आमदार बी नाही, खासदार बी नाही, कोण बी आलं नाही. हा, त्या टायमाला येते ते आमदार लोक, या टायमाला येत नाही त्यांनी. हा, फक्त गावकरी लोकच तेवढं संपर्क चांगलं केले ते. हा.
गावकऱ्यांनी सहकार्य.
हा, कोण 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 बी नाही, कोण इकडे येऊन मोठं बी नाही त्यांनी. हा.
काय सध्या गावाची परिस्थिती काय आहे?
काय आता?
कमी आहे झालेलं आहे की वाढलेलं आहे?
नाही, परत वाढायला आता पाणी.
परत सोडणार आहे ते म्हणायला लागले ते अजून.
हा, काय
लोकांना बरं नाही आता सगळं.
त्या टायमाला येते ते, ह्या टायमाला कोण येत नाही. हा.
ताप आलाय, सर्दी, खोकला.
काल बापू येऊन गेले होते की परवा?
परवा दिवशी काय तिथं रोडवर नाही येऊन तिकडेच गेलंय. हा.
गावात बघितलं नाही काय बी. तिथं रोड इथं गावात कोण बी येऊन बघितलं नाही.
काय म्हणताय?
ते रोडवर येऊन गाडीवर बसून तिकडच गेले त्यांनी हायवेने. इथं गावात काय परिस्थिती आहे काय बघितलं नाही.
तेच पाणी घुसलंय घरात.
हा.
पाणी.
पाणी घुसलंय.
हा, ते सगळं इकडे आणून देवा चला चला म्हणून आणून टाकलंय.
असं काय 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 नुकसान झालंय घरामध्ये? काय काय नुकसान झालंय?
काय काय मी गेला नाही बाबा, आणून दार हे करून आलाय. मी गेलं नाही, मला ताप आला म्हणून मी गेलं नाही.
कोण आणलं इथं?
ते देवळात सगळं
घरातले मुलं, हे गावातले सगळे मुलं ते आलते ना.
तुम्हाला ताप आहे का आता?
इंजेक्शन केलंय डॉक्टर, इंजेक्शन केलंय.
हा, जेवणाची व्यवस्था काय आहे?
काय जेवण जाईल हो, 4 दिवस झाले.
आणि हे सगळं गहू पोत ज्वारीच, आम्हाला माहित नाही एवढं पाणी वाढ होत आहे म्हणून ना. पायरीपर्यंत येतंय का वाटलंय, पण अचानकच जास्त वाढ आल्यावर रात्री 12ला सगळे गावातले मोठे लोक, ग्रामपंचायत सगळेजण येऊन मदत केले. सगळ्यांना फक्त हल्लं तिथलं. काय काय घरातले एक सामान आणलं नाही, काय नाही, फक्त सगळं तिथलं लेकरांना घेऊन फक्त त्यांना कपडे एवढं घेऊन आलो. सगळं तसंच आहे, सगळं भिजून सगळं सगळं नुकसान, टीव्ही, फ्रीज सगळंच पूर्ण. आज 3 दिवस झालं, आज 3 दिवस झालं का. परवा दिवशी रात्री 12ला आलो आणि इथले सगळेजण इथले गावातले लोक पण मदत करायला लागले तर आणि बाहेरचे पण लोक येऊन मदत करून गेले, जेवायला ते आणून द्यायला लागले तर त्यांचे वाहून गेले. आणि लहान मुलांचं काय, रात्री ताप आलेलं होतं सगळ्यांना, पाण्यात भिजून भिजून ताप आलतं. मग आता सकाळी डॉक्टरांना भेटलं आणि सरकार दवाखान्याचं पण मदत केलं, तिने पण आले तर गोळ्या ते. हा, आजारी पडले.
इथे व्यवस्था कोणी केली म्हणजे मंदिरामध्ये?
इथं हे मंदिरचे लोक, मारे लोक आणि नागडे तिने, ग्रामसेवक आहेत कुलकर्णी राजू आणि ग्रामसेवक, पंचायतचे लोक आलते आणि गावातले आणि देवळातले सगळं पुजारी सगळं जण मदत केले.
हो.
हे कुणाला आणलं होतं?
मग आपल्या लेकराला.
किती आहेत लेकरं?
लेकर दोन आहे, 9 महिन्याचं आहे.
घराची काय परिस्थिती आहे आता?
घराचं सगळं पाणी पूर्ण बुडलं होतं.
मग आता तुम्ही कुठून आणलंय बाजार म्हणजे?
हे तर गावात आहे.
गावात भेटतंय?
गावात मडीवर जाऊन सगळं काढून.
अच्छा, किती वर्षापासून गावात आहोत?
आम्ही एक 100 वर्ष आम्ही.
कधी अनुभवलं होतं का असं खरा?
नाही, आम्ही 60-70 वर्ष झाला तर पाणी एवढं आलं नाही, पाणी कोणाला आलं नाही.
बोला का की काय म्हणताय?
मी जन्म घेऊन 40 वर्ष झाला आता ह्याच गावात, लग्न करून बी इथंच आहे आणि 40 वर्षा पुढं बी पाणी एवढं आलं नव्हतं, मागं बी आलं नाही. आता तर कठीण परिस्थिती येऊन बसली आहे, सगळंच बुडून गेलं आमचं. लहान लहान लेकरं आहे ती, सगळं घेऊन तिकडे इकडे पळून गेलो आम्ही. आता मीडियावाले तुम्ही येऊन शनी काय तर सहकार्य करता म्हणून शनी बोलालो.
तुम्हाला हा मीडियावाले
आम्ही कोणाला पण बोललो नाही आणि कोणता आमदार बी आला नाही, खासदार बी आला नाही.
नाही आला.
कोण बी नाही आले. आणि कोण तर गरीब वर असलेले तर वर असलेले त्यांनीच काय तर आणून देते ती करते ती, तेच खाऊन बसायला आम्ही.
प्रशासनाचे कोणते अधिकारी आला?
सरकार दवाखान्यावाले एवढे गोळ्या द्यायला ती गावातले एवढे नेऊन शनी चांगल्या जागात ठेवले ती तेवढंच आहे. हा, आरोग्य खात्याचं तेवढं गोळ्या चालू आहे आणि सरपंच एवढं येऊन शनी शाकाहारी केलंय. तुम्ही पहिला जावा कुठं बी तुमच्या तुमच्या जागा घेऊन तुम्ही राहावा म्हणशे.
ग्रामसेवक ते रात्रभर तीन तीन दिवस सारखा आमच्या मागे होतं त्यांनी.
म्हणजे कुठं पण राहा, त्यांनी नियोजन नाही केले का?
सांगितलं की आम्ही देवर ठेवलं आणि वर शाळा आहे, शाळेत ठेव का असलेला आमच्या बरोबर तुम्ही पण खावा राहावा म्हणून सांगितलं.
प्रशासनाच्या कामगिरीवर तुम्ही समाधानी आहात का नाही?
कसलं कसं समाधान कसं बसायचं? एवढं पाणी बघून शनी एक एक लोकांचं असले म्हातारे लोकांचा जीव जायचा विचार आहे आता.
काल अजित पवार आले होते, मुख्यमंत्री आले होते.
त्यांनी येते येते काय बघतातच जातात. हा आलं तर बी मोठे मोठे लोक कुठे कुठे उभारून काय बी बोलतात, त्यांनी तिकडून तिकडे जातात. तिकडे कशाला येतात त्यांनी? त्यांनी आले नाही, आम्हाला काय विचारलं नाही, आम्ही काय सांगितलं नाही.
तुमच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत.
डोळ्यातून अश्रू येणारच की मग. असलं मोठा अश्रू येऊन शनी अंगावर पडलं, डोळ्यातून अश्रू येत नाही, अश्रू पण येत आहे आम्हाला जगायला. आता कुठं जगाव काय हे पण माहित होईना आम्हाला.
किती घरामध्ये कोण कोण आहे?
घरात आम्ही 5 जण.
काय करता? शेतीवर अवलंबून आहे?
आम्ही कुठं काय लागतंय काम करून शेण खातो.
आमच्या घरात काय सांगा.
हा,
हा,
आमच्या घरात आमच्या डोसक्यावरनं गेलाय, तसंच पाहून पाहून मुलं बाहेर आणले ते आमच्या घरात. त्यांनी येऊन सांगितले होते पहिला पर्यंत असं पाणी आलं नाही म्हणून आम्ही तिथंच होतो घरातच. पहिला आलं नाही, आता काय येतंय म्हणून.
कधी कळालं तुम्हाला की इथं पाणी वाढलेलं आहे, आता घरातून आपण पळून जावं, असं कधी कळालं तुम्हाला?
आम्हाला त्यांनी पहिल्या दिवशी येऊन सांगितले होते, दौंडी मारले होते, घरला येऊन सांगितले होते तुमचा हात जोडतो तुम्ही जावा म्हणून. कवा पण आला नाही, माग 40 वर्षानं कवा पण आला नाही, आता काय येतंय म्हणून आम्ही माघारी केलो. त्यांनी सांगितले होते, त्यांचं काय आम्ही सांगत नाही. आता काय येऊन शनी बाहेरचे लोक काय पण आम्हाला शाकाहारी केलेच नाही, अजूनपर्यंत आम्हाला काय आलंच नाही.
आता घरामध्ये काय काय वस्तू, काय काय काय?
घरात भांडे आहे, ती टीव्ही, गहू, घरातली तिखट मिरची, लाल मिरची सगळं आमची होऊन गेले, कायच नाही आमच्या घरात. आमच्या मोबाईल मध्ये सगळं रेकॉर्ड केलं आम्ही. आमचा मुलगा
ही व्यथा आहे दक्षिण सोलापुरातील हत्तूर गावामध्ये. अक्षरशः महिलांच्या डोळ्यातून अश्रू, वरून अश्रू, डोळ्यातून अश्रू सुद्धा अशी परिस्थिती इथे वाहताना दिसत आहे. कोणत्याही आमदार खासदारांनी या ठिकाणी व्हिजिट केली नाहीये अशी खंत सुद्धा या इथल्या महिलांनी व्यक्त केलेली आहे. गावातील लोकांनीच आम्हाला सहकार्य केलं असं व्यथा केलेली आहे.
22 लोक आम्ही डोळं बसून बसलो, काय आमचे शेत नाही काय नाही, आमचं सगळं बुडलं. हा काय करावं आम्ही, तुम्हाला हात जोडून सांगतो. हा
कोण आले नाही का मदतीला? कोण आले नाही आपल्या?
मधलेला असा गबा उठला, पाणी आला, आम्ही बाहेर आला, कुठला यायचो, कोण मधले येते ते काढा काढा म्हणलं काय काढून तर कुठं नेऊन घेऊन जायचं सांगा आम्हाला.
आता
हा कुठं तर
नागरिकांना आहे ना, तिथलं नागरिकच त्यांना सकार करायला लागलाय, वरचं शासनचं काहीच नाही.
पुढच्या वेळी आम्हाला पण विचार करावा लागेल. अजून हा, या टायमाला आला नाही तर मग काय कार्यक्रम आमदार असून
विचार करावा लागेल. व्हिजिट केले ते सगळे बघून.
ते अगोदर येऊन गेलेत, पाणी याच्या अगोदर येऊन गेलेत. काय तर कार्यक्रम होता, त्यामुळे ते येऊन त्या ग्रामसभा होता, त्या ग्रामसभामध्ये येऊन गेले.
आमदार तो सरकार काय ते पाहिजे ना, 4-5 दिवस आता एवढं मड्डीवर झोपडपट्टीचे लोक.
बर, काय?
साहेबांनी 8 दिवस अगोदर सांगायला पाहिजे की नाही पाणी सोडणार आहे म्हणून आपल्याला? अचानक रात्री पाणी, संध्याकाळी येऊन घरात सांगितलं पाणी येणार आहे म्हणून. एक 2-4 दिवस अगोदर सांगायला पाहिजे का नाही? अचानक संध्याकाळी कसं करतात एवढा माणूस, सांगा बघू.
चला, अशी परिस्थिती हत्तूर गावामध्ये आहे.